बऱ्याच घरात पैसा येतो पण टिकत नाही आणि हे लक्षात येतं तेव्हा आपण फक्त नशीब, ग्रह, कुंडली किंवा घराच्या मुख्य रचनेला दोष देतो. पण तुम्हाला माहितीये का, कधी कधी तुमच्या घराबाहेरचं पाय पुसणं देखील तुमच्या नशिबाचा, पैशांचा आणि मानसिक शांततेचा निर्णायक घटक ठरू शकतो. वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्र या दोन्ही शास्त्रांमध्ये दरवाजाच्या उंबरठ्याजवळ ठेवलेल्या वस्तूंना खूप महत्त्व दिलं जातं. जर चुकीचा रंग, चुकीची जागा आणि चुकीची पद्धत वापरली गेली तर घरात येणारी लक्ष्मी दारातूनच परत फिरते असं म्हटलं जातं. हे फारच थोड्या लोकांना माहिती आहे. म्हणूनच आज आपण जाणून घेणार आहोत की नेमकं पाय पुसणं कसं असावं, त्याचा रंग, जागा, स्वच्छता आणि त्याखाली ठेवण्यासारख्या छोट्या पण प्रभावी गोष्टी कोणत्या असाव्यात, ज्यामुळे तुमच्या घरात कायम लक्ष्मीचे वास्तव्य राहील आणि घरात सतत पैशांची चक्री फिरत राहील. वास्तुशास्त्रानुसार घराच्या मुख्य दरवाजाशी ठेवलेलं पायपुसणं फिकट हिरव्या, फिकट तपकिरी किंवा क्रीम रंगाचं असावं. हे रंग पाहून घरात प्रवेश करताना मन प्रफुल्लित होतं. यासाठी फिकट रंगांचा वापर करावा. या उलट काळं, गडद निळं, गडद तपकिरी किंवा लाल रंगाचं पायपुसणं नकारात्मक ऊर्जेला आमंत्रण देतं आणि लक्ष्मीचा अडथळा ठरतं. पायपुसणाची जागा देखील तितकीच महत्त्वाची आहे. ते मुख्य दरवाजाच्या अगदी बाहेर आयताकृती स्वरूपाचं ठेवावं. ते फाटलेलं, मळलेलं किंवा कोपऱ्यात अडकलेलं नसावं. महिन्याला एकदा तरी पायपुसणं बदलणं हे आरोग्य दृष्टिकोनातूनही आणि ऊर्जेच्या दृष्टिकोनातूनही अत्यंत आवश्यक असतं. याशिवाय वास्तुशास्त्रात आणि काही प्राचीन ग्रंथात नमूद केलं आहे की पायपुसणाखाली काही विशिष्ट गोष्टी ठेवल्यास घरात सकारात्मक ऊर्जा वाढते. जसं की तुरटीचा छोटा तुकडा पायपुसणाखाली जर ठेवला तर त्यामुळे जसं पाणी शुद्ध होतं तसंच घरातील ऊर्जा देखील शुद्ध होते. त्यानंतर कापराच्या 2 वड्या एका स्वच्छ कापडात गुंडाळून पायपुसण्याखाली ठेवल्या तर वातावरण शुद्ध राहतं, घरातील कलह कमी होतो आणि मन शांत राहतं. यामुळे घरात लक्ष्मीही टिकते आणि अनावश्यक वादही टळतात. या वस्तू दर 15 दिवसांनी बदलत राहाव्या, म्हणजे त्याच्या कार्यक्षमतेत घट होणार नाही. ज्योतिषशास्त्र सुद्धा हेच सांगतं की आपला चंद्र जर अशांत असेल, शनी किंवा राहूच्या प्रभावाखाली असेल तर मनात अस्वस्थता, चिडचिड, आकस, राग, भय या नकारात्मक भावना वाढतात आणि हेच भाव घरात घेऊन गेल्यास घरातला वाद, तणाव आणि नुकसान वाढत जातं. त्यामुळे दरवाजाच्या उंबरठ्याशी असा एक ऊर्जा शक्तीचा अडसर असावा जो या नकारात्मक भावनांना अडकवेल आणि पाय पुसणं हे त्याच्यासाठी एक उत्तम माध्यम आहे. पूर्वीच्या काळी लोक घरात येण्यापूर्वी पाय धुवत असत किंवा मंदिरात प्रवेशापूर्वी पाय धुण्याची परंपरा होती. यामागे फक्त स्वच्छताच नाही तर मनाची शुद्धता आणि ऊर्जा शुद्धता ही संकल्पना सुद्धा होती. आज अंगण, झऱ्याचं पाणी, पाय शुद्ध करण्याची जागा उपलब्ध नसल्यास पाय पुसणं हा एकच छोटासा उपाय आहे जो खूप फरक घडवतो.
याशिवाय घराचा उंबरठा जर तुटलेला असेल, त्याला भेग पडलेली असेल तर तो तात्काळ दुरुस्त करावा. उंबरठा ही घराच्या ऊर्जेची पहिली मर्यादा आहे. उंबरठ्याजवळ योग्य रंगाचं, आकाराचं आणि स्वच्छ पायपुसणं ठेवून आपण लक्ष्मीला आमंत्रण देतो. फक्त लक्ष्मीच नाही तर घरात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीच्या पायातील आणि मनातील नकारात्मकता तिथेच थांबवण्याचं काम या फडक्यात असतं. तुमच्या घराच्या दारात असलेलं पायपुसणं कोणत्या रंगाचं आहे, ते स्वच्छ आहे का, खाली काही ठेवलंय का आणि ते योग्य जागी आहे का, या सगळ्या गोष्टी तपासून बघा आणि आत्ता सांगितल्याप्रमाणे त्याच्यात सुधारणा करा. कारण तुम्ही जर या गोष्टी पाळल्या तर फक्त तुमचं घरच नाही तर तुमचं नशीबही बदलू शकतं आणि देवी लक्ष्मी नेहमी तुमच्या घरात स्थिरावलेली असेल. तुम्हाला याबाबत आणखीन काही जाणून घ्यायचं असेल तर कमेंटमध्ये तुमचा प्रश्न लिहू शकता. त्यासोबत व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि असेच आध्यात्मिक ज्ञान, उपाय आणि संस्कृतीशी नातं सांगणारे व्हिडिओ पाहण्यासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.